सीड बॉलच्या माध्यमातून जंगलात वृक्षारोपण. सहज सेवा फाउंडेशन संस्थेस सात वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने मदत करणाऱ्या सर्वांचा कौटुंबिक सत्कार. खालापूर सहजसेवा फाउंडेशनच्या सातव्या वर्धापन दिनी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सीड बॉलच्या माध्यमातून चिंचवली गोहे वनक्षेत्रात वृक्षारोपण करण्यात आले. नजीकच्या वनक्षेत्रात बियाण्यांच्या माध्यमातून नकळत रोपांची वाढ होण्यासाठी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी झुडपात असंख्य सीड बॉल टाकण्यात आले. समाजासोबत आपण निसर्गाचे देणे लागतो या भावनेने दरवर्षीप्रमाणे सीड बॉल हा उपक्रम संस्था राबवते. चिंचवली गोहे पोलीस पाटील दिनेश पाटील, सरपंच प्रकाश पाटील, श्रीराम पाटील, प्रवीण पाटील, रमेश पाटील, एकनाथ पाटील, बळीराम पाटील, दिगंबर पाटील, संदीप पाटील, दिनेश पाटील, रामचंद्र पाटील तसेच प्राथमिक शाळेतील मुले करुणा पाटील, मयूर जैन, पार्थ यादव, प्रकाश तोंडे, राजेंद्र ढोरे, दमयंती कोळी, शोभा माने यांच्या सहकार्याने विस्तीर्ण वनक्षेत्र असलेल्या भागात सीड बॉल टाकण्यात आले. समाजातील विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी या उपक्रमात सहभाग घेतला. तसेच चिंचवली गोहे येथील बाळ गोपाळांनी देखील ह्या आगळ्या वेगळ्या उपक्रमात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या उपक्रमात बनिता सहा, जिनी सॅम्युअल, आनंद शाळा, हिरकणी महिला मंडळ, बनिता सहा, समीर साठे, अंकुश मंडलिक यांनी या उपक्रमात सहकार्य केले. संस्थेला सात वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने समाजातील मदत करणाऱ्या व्यक्ती व संस्थाचा सन्मान करण्याच्या संकल्प अंतर्गत पत्रकार श्री दिनेश पाटील व संस्थेला मदत करणारे श्री दिनेश पाटील यांचा कौटुंबिक सन्मान करण्यात आला. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, कार्याध्यक्षा माधुरी गुजराथी, उपाध्यक्षा इशिका शेलार, सचिव अखिलेश पाटील, सहसचिव नम्रता परदेशी, खजिनदार संतोष गायकर, सहखजिनदार बनिता साह, महिला संघटक नीलम पाटील, जनसंपर्क प्रमुख जयश्री कुलकर्णी, खालापूर तालुका प्रमुख मोहन केदार, मार्गदर्शक राजेंद्र फक्के, सल्लागार नरेंद्र हर्डीकर, गणेश राक्षे, धैर्यश राठोड, उबेद पटेल, अशोक ठकेकर, तुषार अगरवाल, अशफाक लोगडे तसेच उपक्रम प्रमुख समीर साठे सोबत सहज युवाचे सागरिका जांभळे, गायत्री जाधव, श्री यश साठे यांनी मेहनत घेतली.